मध्ये जर 5 ते 10%, 15% पर्यंत जर फुलं लागली असेल ना, तर एक जबरदस्त मी फवारणीचं कॉम्बिनेशन तुम्हाला असं असेल की अशा पद्धतीनं अळी आपल्या पानांना गुंडाळून पूर्णच्या पूर्ण खात असते. तर ह्या अळीनाशकाचा जर आपण चांगला वापर केला तर अळीचं नियंत्रण आपण चांगल्या पद्धतीनं करणार आहोत. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्ही बघत असाल की तूर उत्पादक शेतकरी सध्या पीक सीझनवर आहे, म्हणजे तुरीचं उत्पादन घेण्यासाठी तत्पर आहेत. आणि सध्या आपण ज्या प्लॉटवर उभे आहोत ना, तिथे सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं फुलांची संख्या तुरीच्या प्लॉटवर दिसते. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या पण तूर पिकामध्ये जर 5 ते 10%, 15% पर्यंत जर फुलं लागली असेल ना, तर एक जबरदस्त मी फवारणीचं कॉम्बिनेशन तुम्हाला सांगतो. ज्या फवारणीच्या कॉम्बिनेशनमध्ये तुमच्या पिकामध्ये तुरीमध्ये जे फुलं आहेत त्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झालेली पाहायला मिळणार आहे. तूर पिकामध्ये जर तुम्हाला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय किंवा धूरधुक्यामुळे जर तुमचं फ्लावर ड्रॉपिंग होत आहे, तर या समस्येपासूनही तुम्हाला निराकरण झालेलं पाहायला मिळणार आहे. आणि जे काही तूर पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव होत असतो ना, तुम्हाला दिसत असेल की अशा पद्धतीनं अळी आपल्या पानांना गुंडाळून पूर्णच्या पूर्ण खात असते. तर ह्या अळीनाशकाचा जर आपण चांगला वापर केला तर अळीचं नियंत्रण आपण चांगल्या पद्धतीने करणार आहोत. तर ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि स्वस्त मॉलिक्यूल सांगतो जेणेकरून तुम्हाला परवडेल आणि तुम्हाला तुरीचं चांगलं उत्पादन होण्यास मदत झालेली पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिजिट करत असाल तर नक्कीच चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि हा व्हिडिओ तर तूर उत्पादक शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेअर करून जाऊ द्या. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही सुद्धा तूर उत्पादक शेतकरी असाल ना, तूर पिकामध्ये 5 ते 10% फुलं आहे ना, तुम्ही फवारणी करणार असाल तर सगळ्यात जे पहिलं कॉम्बिनेशन आहे ना, जे आपल्याला तूर पिकामध्ये अळीनाशकाचं सांगतो. अळीनाशकाचा वापर करत असताना तुम्हाला इकडे फेनस क्विक या अळीनाशकाचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट या जे काही 5% मध्ये असते ना शेवयामध्ये, त्याचा वापर तुम्ही नक्कीच इकडे अळी नियंत्रणासाठी करू शकता. दोन्ही मॉलिक्यूल चांगले आहे, परवडणारे आहे आणि याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला दीर्घकाळापर्यंत चांगले भेटत असते. म्हणून तुम्ही या दोनपैकी कोणतेही एक घेऊ शकता. यानंतर दुसरं इकडे महत्त्वाचं कॉम्बिनेशन घेत असताना तुम्हाला जे काही धूरधुक्यामुळे त्रास होतो ना, तर धूरधुक्यामुळे जर आपल्या तूर पिकाला वाचवायचं आहे ना, अशा वेळेस तुम्ही इकडे एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करा. आणि बुरशीनाशकाचा वापर करत असताना तुम्ही इकडे अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. यामध्ये आपल्याला प्रोपिनेब हा घटक पाहायला मिळते. यामध्ये झिंक बेस असल्या कारणामुळे आपल्या तूर पिकामध्ये हिरवेगारपणा सुद्धा आलेली पाहायला मिळते. यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही टार्गेट या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. हे एक बायोफंगिसाइड आहे, याचे सुद्धा रिझल्ट चांगल्या पद्धतीचे आपल्याला आलेले आहेत आणि बरेचसे तूर उत्पादक शेतकरी याचा सुद्धा वापर करत असतात. तर याचा वापर तुम्ही 25 ग्राम प्रति पंपासाठी करू शकता आणि अँट्राकॉलचा वापर तुम्ही 40 ग्राम प्रति पंपासाठी करू शकता. यानंतर तिसरं महत्त्वाचं कॉम्बिनेशन म्हणजे जर तुम्हाला तूर पिकामध्ये फुटवा करायचा आहे आणि तूर पिकामध्ये फुलांची संख्या वाढवायची आहे ना, अशा वेळेस तुम्ही इथं झिंक सल्फेट किंवा झिंकचा वापर करू शकता. आपण जर अँट्राकॉल तर घेतच आहोत, पण अँट्राकॉल व्यतिरिक्त जर तुम्हाला तूर पिकामध्ये हिरवेगारपणा आणि तूर पिकामध्ये फूट करायची असेल ना, तर तुम्ही झिंक, चिलेटेड झिंकचा वापर करू शकता 25 ग्राम प्रति पंपासाठी. यानंतर जर तुम्हाला पुन्हा जर टॉनिक वगैरे घ्यायची असेल ना, तर टॉनिकमध्ये तुम्ही जे काही टाबोली नावाची टॉनिक येत असते, ज्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं फुलांची संख्या झालेली पाहायला मिळणार आहे. याचा वापर तुम्ही 5 ml प्रति पंपासाठी आपल्या तूर पिकामध्ये फवारणीच्या वेळेस करू शकता. एकंदरीत हे सगळे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितले आहे, ज्यामध्ये अळीनाशक झालं, बुरशीनाशक झालं, ज्यामध्ये तुम्हाला हिरवेगारपणा आणि फुटवा आणि सोबतल्या सोबत तुम्हाला फुलांची संख्या कशा पद्धतीने वाढेल असं एकंदरीत कॉम्बिनेशन सांगितलं आहे. आणि हे कॉम्बिनेशन स्वस्त आहे, परवडणार आहे आणि बरेचसे शेतकऱ्यांना अनुभवातले हे प्रोडक्ट आहेत, म्हणून मी तुम्हाला हे आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना, किंवा हे जे मॉलिक्यूल तुम्ही घेत असाल किंवा तुम्ही इतरत्र मॉलिक्यूल घेऊन जर तुम्हाला तुरीचं चांगलं उत्पादन झालं आहे ना, ते तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा आणि असेच आमच्याशी जुळून राहा. धन्यवाद.